सुंठ गुळाच्या गोळ्या, नैसर्गिक इम्युनिटी बूस्टर. त्यासाठी साहित्य बघूया. सुंठ पावडर, हळद, दोन चमचे गाईचे तूप घेतले आहे आणि जेवढी सुंठ पावडर तेवढाच गूळ घेतलेला आहे, तीळ. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम सुंठ, गूळ आणि हळद एकत्रितपणे पावडर करून घेऊया. आणि ही पावडर सर्दी, खोकला, कफसाठी अतिशय फायदेशीर आहे. ही पावडर तुम्ही नुसती दुधामध्ये सुद्धा घेऊ शकता. बाइंडिंगसाठी आपण दोन चमचे गाईचे तूप घालूया. गाईचे तूप तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. नंतर मिक्सरमध्ये एक फेरा फक्त फिरवून घ्यायचा आहे. तीळ घालूया. तीळ ऐच्छिक आहे, नाही घातली तरी चालेल. नंतर गोळे करून घेऊया. हे गोळे दहा ते बारा दिवस एअरटाईट डब्यात छान राहतात. करून बघा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि आनंदी राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.